नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले मनोधारा चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काही जण म्हणतात की आम्ही सकाळी उठलो की अगदी मोठा तांब्या भरून पाणी पितो. काही जणांचं म्हणणं असतं आम्ही दिवसभरात 2-3 लिटर तर पाणी सहज पितो. काही लोक म्हणतात की आम्ही सकाळी उठलो की एक भांडं भरून गरम पाणी पितो. आयुर्वेदानुसार आपण रोज किती प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे, हे प्यायचं पाणी गार असावं का गरम असावं, या सगळ्या गोष्टी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य बघा. माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशी महत्त्वाची माहिती लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ही महत्त्वाची माहिती किंवा ही रोजच्या जीवनात उपयोगी असणारी माहिती तुमच्या मित्रमंडळींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की जर उन्हाळा असेल तर तहान खूप लागते, सारखं पाणी प्यावंसं वाटतं. हेच थंडी असेल, पावसाळा असेल तरी इतकं पाणी प्यायलं जात नाही. तसं आपण जर बघितलं तर घरामध्ये सुद्धा काही व्यक्तींना खूप जास्ती पाणी प्यायला लागतं तर काही जणांना खूप कमी प्रमाणात पाणी प्यायला लागतं. आयुर्वेदानुसार, ऋतूनुसार आणि प्रकृतीनुसार पाणी पिण्याचं प्रमाण हे बदलतं. आपल्या नेहमीपेक्षा जर जास्ती आहार घेतला गेला तर अपचन होतं, हे सगळ्यांनाच माहिती असतं. पण त्याचप्रमाणे जर आपल्या प्रकृतीपेक्षा किंवा आपल्या गरजेपेक्षा जर जास्ती पाणी प्यायला गेलं की कोणीतरी सांगतंय किंवा आपण कुठेतरी वाचलं, कुठेतरी बघितलं म्हणून आपल्याला गरज नसताना किंवा आपल्याला तहान नसताना जर आपण जास्ती प्रमाणात पाणी पित असू तर त्या पाण्याचं सुद्धा अपचन होतं. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना, वेदात पाण्याचं सुद्धा पचन होण्याची गरज असते असं सांगितलेलं आहे. जर जास्त घेतलेल्या पाण्याचं अपचन झालं तर त्यामुळे अनेक प्रकारचे आजार निर्माण होतात.
जास्त पाण्यामुळे शरीरात सूज निर्माण होते. असलेली सूज लवकर बरी होत नाही. सायनोसायटिस, मायग्रेन, तीव्र डोकेदुखी यासारखे आजार होतात. सतत नाक गळणं, सर्दी असणं, खोकला असणं, छातीमध्ये कफ साठणं यासारखे कफाशी निगडीत आजार वारंवार होतात. या पाण्याचे पचन न झाल्यामुळे सतत पोटदुखीसुद्धा दिसते.
जास्त प्रमाणात पाणी पिण्यामुळे स्थूलता वाढते. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे अशांची सांधेदुखी वाढते. आम्लपित्ताचा त्रास असताना पाण्याचं पचन न झाल्यामुळे ॲसिड रिफ्लक्स होतो.
जसं जास्ती प्रमाणात पाणी पिणं चांगलं नाही, तसंच अतिशय कमी प्रमाणात काहीतरी कामाच्या व्यस्ततेमुळे किंवा त्यावेळेला पाणी उपलब्ध न झाल्यामुळे जर तुम्ही कमी प्रमाणात पाणी पित असाल तर त्यामुळे सुद्धा डिहायड्रेशन होतं आणि शरीरामध्ये अनेक प्रकारचे आजार निर्माण होतात.
आवश्यकतेपेक्षा कमी पाणी प्यायला गेल्यामुळे डोकं चक्करल्यासारखं होतं, पोटामध्ये तीव्र मुरडा येऊन पोट दुखतं, हात पाय त्याच्या तळव्यांची आग होते, लघवीलाही आग जळजळ होते, कॉन्स्टिपेशन होतं, मलप्रवृत्ती करतानासुद्धा दाह दिसतो. डिहायड्रेशनची इतर लक्षणेही यामुळे दिसतात.
कायमच पाणी पिण्याचे प्रमाण कमी असेल तर अर्ली एजिंगची लक्षणं दिसायला लागतात. मग रोज आपण नक्की किती पाणी प्यायचं? आयुर्वेदात असं सांगितलं आहे की आपल्या जेवणाचं पचन व्हावं किंवा आपण घेत असलेल्या आहाराचं पचन व्हावं यासाठी थोडं थोडं असं पाणी वरचेवर प्यावं. पण हे पाणीसुद्धा आपल्या प्रकृतीनुसार, त्यावेळी असणाऱ्या ऋतूनुसार, म्हणजेच थोडक्यात जेव्हा आपल्याला खरंच तहान लागलेली असेल अशाच वेळेला पाणी प्यावं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण जे पाणी पितो ते गरम प्यावं का गार प्यावं? आयुर्वेदानुसार गार पाणी ह्याचा अर्थ फ्रीजमधलं पाणी नाही, तर आयुर्वेदानुसार गार पाणी ह्याचा अर्थ जे नैसर्गिकरित्या थंड आहे, माठ्यातलं पाणी असेल किंवा मडक्यातलं पाणी असेल, नैसर्गिक नदी झरा ह्यातलं गार असणारं पाणी असेल किंवा आपलं नॉर्मल रूम टेम्परेचरचं जे आपण घरात भरून ठेवतो ते पाणी असेल, ह्याला गार पाणी किंवा साधं पाणी म्हटलं जातं. हे असं गार पाणी ज्यांना पित्ताचे आजार आहेत, ज्यांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी प्यावं. किंवा हातापायाची आग होणं, अंगाची आग होणं, डोळ्याची आग होणं असे दाहजन्य काही आजार आहेत अशांनी हे गार पाणी प्यावं. प्रकारचं गार पाणी हवेत उष्मा असताना उन्हाळ्यामध्ये प्यावं. गरम पाणी कोणी प्यावं? पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये आवर्जून गरम पाणी प्यावं. पावसाळ्यामध्ये आपण जेवताना जे पाणी घेतो किंवा आपण कुठलाही आहार घेताना जे पाणी घेणार ते कायम कोमट घ्यावं. जिथे पाण्याचं प्रदूषण जास्ती आहे अशा ठिकाणी उकळून मग ते कोमट झाल्यावर ते पाणी प्यावं. पाणी जेव्हा उकळून गार होतं तेव्हा ते पुन्हा गरम करू नये. असं उकळून पुन्हा पुन्हा गरम केलेलं पाणी पचायला जड होतं. ही महत्त्वाची गोष्ट जरूर लक्षात ठेवावी. कफ प्रकृती आणि वातप्रकृती असणाऱ्या लोकांनी गरम पाणी प्यावं. ज्यांना वरचेवर कफाचे आजार होतात, सर्दी, छातीत कफ भरणं, नाकातून पाणी येणं असे कफजन्य आजार असतात किंवा ज्यांना संधिवात आहे, सांध्याचे काही आजार आहेत, मस्क्युलर पेन आहे, असे वातजन्य विकार असणाऱ्यांनी गरम पाणी प्यावं.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव असेल की काही ठिकाणचं पाणी प्यायलं की गॅसेस होतात किंवा पोट एकदम गडगडतं, तर काही ठिकाणचं पाणी प्यायलं की ते एकदम अगदी छान वाटतं. आयुर्वेदानुसार पाण्याच्या गुणधर्माचं वर्णन करत असताना हे पाणी आपल्याला दिसताना जरी एकसारखं दिसलं तरी प्रदेशानुसार ते कुठल्या स्रोतातून आलं आहे त्यानुसार त्याचे गुणधर्म बदलतात.
निसर्गात पशु किंवा पक्षी त्यांना जेव्हा तहान लागेल तेव्हाच आणि जेवढी तहान असेल तेवढंच पाणी पिताना दिसतात. आयुर्वेदानुसार आपली प्रकृती कशी आहे, त्यावेळचा ऋतू कसा आहे यानुसार गार किंवा गरम पाणी आपल्या तहाने एवढं पिणं योग्य असतं.